धाराशिव जिल्ह्यामध्ये काल आमदार Tanaji Sawant यांनी त्यांच्या पक्षाची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये एकटा चलोचा नारा बोलत असताना दिला. महायुतीचा धर्म पाळता येत नसेल तर ठीक आहे, परंतु राष्ट्रवादी पक्ष ही अवलाद सत्तेशिवाय राहू शकत नाही अशी खालच्या पातळीवरती जाऊन आमदार Tanaji Sawant साहेब यांनी टीका केलेला आहे. प्रथम मी Tanaji Sawant यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांचा निषेध करतो, कारण महायुतीचा धर्म पाळत नसल्यामुळे महायुतीमध्ये राहूनच आपल्या मित्रपक्षावरती अशा खालच्या पातळीवरती जाऊन टीका करणं हे कितपत योग्य आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी Tanaji Sawant यांना मंत्रिपदापासून का लांब ठेवलं आहे याचं अगोदर त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, कारण वैफल्यग्रस्त झालेले Tanaji Sawant हे असंच चुकीच्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वक्तव्य करत आहेत, ह्या पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु इथून पुढच्या काळामध्ये Tanaji Sawant यांनी जर चुकीच्या पद्धतीचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाला जर चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं तर Tanaji Sawant यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते जशास तसं उत्तर देतील. Tanaji Sawant यांनी तात्काळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची माफी मागावी.